केलेलं आहे. पुढची बातमी बघूयात. नाशिकच्या वाहतूक कोंडीवरून छगन भुजबळ हे अधिकाऱ्यांवरती चांगले संतापलेत. अधिकाऱ्यांनी कामं केली नाही तर रस्त्यावरती उतरेन असा सज्जड दमच भुजबळ यांनी अधिकाऱ्यांना दिला. माझ्यासोबत पाहणीला यायला अधिकाऱ्यांना वेळ नाही असं म्हणत भुजबळांनी अधिकाऱ्यांना चांगलं झापलं. दरम्यान छगन भुजबळ यांच्या पाहणीच्या दौऱ्यानंतर वाहतूक पोलीस आता ॲक्शन मोडवर आलेत. द्वारका चौकामध्ये अनधिकृतपणे उभे असणारे फेरीवाले, फळ विक्रेते, रिक्षा, टॅक्सी यांनाही पोलिसांनी हटवलं. अधिकाऱ्यांना भुजबळांनी फटकारलं आणि त्यानंतर काही वेळातच पोलिसांकडून या कारवाईला सुरुवात झाली आहे.
अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी नुकतीच द्वारका परिसरामध्ये वाहतूक कोंडीची पाहणी केलेली आहे. नाशिक महानगरपालिका अधिकारी, पोलीस अधिकारी आणि त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत त्यांनी आढावा घेतला आणि त्याचवेळेस अधिकाऱ्यांवर छगन भुजबळ संतापलेले होते. आपल्या कामाच्या जबाबदारी एकमेकांवर ढकलण्याच्या मुद्द्यावरून भुजबळ यांनी चांगला संताप व्यक्त केला, अधिकाऱ्यांना फटकारलं. द्वारका सर्कल परिसरामध्ये ज्या ठिकाणी अनधिकृतपणे वाहनं उभी केली जातात, रिक्षा थांबा, टॅक्सी थांबा हा अनधिकृतपणे केला जातो, त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. अतिक्रमणं आहेत, उड्डाणपुलाच्या खालच्या बाजूला भिक्षेकरी बसतात, मात्र त्यांच्यावर पोलीस प्रशासन, नाशिक महानगरपालिका यांच्याकडनं कुठलीही कारवाई केली जात नाही. छगन भुजबळ यांनी फटकारलं आणि त्यानंतर आपण बघतोय की पोलीस एकदमच ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेले आहेत. पोलिसांकडनं आता जो सर्व्हिस रोड आहे तो सर्व्हिस रोड रिकामा करायला सुरुवात झालेली आहे. ठिकठिकाणी पोलिसांकडनं या ठिकाणी ज्या वाहनं उभी होती, जी अनधिकृतपणे वाहनं इथे थांबवण्यात आलेली होती, इथे वाहनतळ नाहीये, रिक्षा थांबा नाहीये, टॅक्सी थांबा नाहीये, तरी देखील इथे मोठ्या प्रमाणात फेरीवाले असतील, वाहनं असतील, त्यांच्यामुळे आजूबाजूला जाण्यात अडचण येत होती. हा रस्ता पूर्णपणे पॅक होत होता आणि म्हणूनच इथे 15-15, 20-20 मिनिटं वाहतूक कोंडीच्या समस्येला नाशिककरांना दिवसभर सामोरं जावं लागत होतं. त्यामुळे भुजबळांनी फटकारलं आणि आता आपण बघतोय की पोलीस आता थेट ॲक्शन मोडवर आलेले आहेत, सक्रिय झालेले आहेत. आज इथे कारवाई झाली, मात्र पुढच्या काही दिवसामध्ये पुन्हा अशा स्वरूपाची इथे वाहतूक कोंडी होणार का हा प्रश्न मात्र या निमित्तानं अनुत्तरितच राहतोय. कॅमेरामन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक. बघत रहा एबी.